Hi, good morning सर्वांना माझ्याकडून दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे एक तारीख आणि आज आमच्या ट्रेनमध्ये सर्व दसरा सेलिब्रेशन आहे, म्हणजे ट्रेन वगैरे आम्ही सजवणार आहेत आणि उद्या आहे दसरा. त्याच्यानिमित्त म्हणजे अगोदर एक दिवस अगोदर आम्ही सर्व ट्रेन वगैरे सजवून हा कार्यक्रम साजरा केला जा जातो. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग खूप भारी असणार आहे. आणि चॅनलवरती नवीन कोण असेल तर पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी एंट्री केलेली आतमध्ये. बबलू भाऊ तर आहे समोर. बबलू भाई आहे का?
हाय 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 हाय.
आमचे अध्यक्ष संजय दादा गमरे खूप मेहनत करतात. आता आमच्या सर्व ट्रेनची इकडे सजावट चालू आहे.
काम मत करो, खाली यही करो हे भैया.
अरे यही करने के लिए बुलाया मुझे, यही करने के लिए बुलाया. चला आता आमच्या ट्रेनमध्ये जी सजावट आहे दाखवतो तुम्हाला. कशी ट्रेन सजवले बघा.
अरे युट्यूबर,
अरे मंग्या महाराज. चला आता पोहोचलो आम्ही आता भिपोरीला. आणि भिपोरीला आमचे काही मेंबर्स येणार आहेत, समोसे वगैरे घेऊन येणार आहेत, रग वगैरे. चला बहुतेक करून आमचं सर्व ट्रेन सजून झालेले आहे. हा हा शंभर टक्के. आणि बबलू बाबू खूप मेहनत करतात.
गाडी लेट आहे म्हटलं.
आणि शाळेची मस्त का फोटो काढायला एक माणूस घेऊन जा.
मस्त अशी ट्रेन सजवलेली आहे आम्ही आणि इकडे सुद्धा आहे. मंगेश जाता तर चालले आता नारळ वगैरे घेऊन ते मोटरमॅनला शाल आणि नारळ देणार आहे.
ड्रायव्हरला आम्हाला सुखरूप सोडतात सीएसटी ला.
नाही तर आलं नेरळला. आता पोहोचलोय कर्जत स्टेशनला. आता मोटरमॅनला आम्ही नारळ आणि शाल देणार आहोत.
रे
हे
आमचे ट्रेनचे अध्यक्ष आहे, आमचे ट्रेनचे अध्यक्ष दया.
ओके दया.
काय मंगेश आहे? मंगेश आहे, तेच आहेत वाटतं तिथे.
आमच्या मंगेश भाऊ तर गेलेले आहेत
बदली वाटतं,
थांब थांब, त्यांना येऊन दे, मग आपण जाऊ.
पुढे.
बदली वाटतं.
नाही ना, बदली नाही.
मंगेश तू कर, मग येतो आम्ही.
दुसरे येते.
रिलीफ झाला. ओके ओके, मी मला
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, तुम्हाला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. येतील काका आता.
दोन मिनिटं दाबा, येतील.
आपण
तिथून फोटो घे ना यांचे. इकडे मस्तपैकी ट्रेनला हार वगैरे लावायला लावलेला आहे.
तिकडून जा, पुढे पुढे जा. या दोघांचे पण फोटो होते.
आता थोड्याच वेळात मोटरमन काका येणार आहेत, त्यांच्याच आमचा वेटिंगला आहे तिथे सर्वजण आम्ही.
आम्ही बी वेटिंगला आहे. काका येत आहेत आता, ड्रायव्हर काका.
सर्वजण ट्रेनला सजवण्यासाठी आता चतुर येत आहे. सर्वजण त्यांचं स्वागत करण्यासाठी थांबलेले आहे तिथे.
अरे
नाईन क्वार्टर आहे, दया भाई पण आहे. हे दाखव आपलं सामान.
चला साहेब, बाहेर या ना. अरे आतमध्ये नका, बाहेर या ना.
आता मंगेश भाऊ गेलेले आहे.
या बाहेर या, बाहेर या. हो बाहेर या ना साहेब, बाहेर या दोन मिनिटं पटकन घ्या नाही गर्दी वाढ मला.
तुला जायचे काय? मस्त अशी आमची ट्रेन सजवलेली आहे टोटल पूर्ण. दाखवतो तुम्हाला नक्कीच असा व्ह्यू आहे.
चला आरती चालू करा. चला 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 आरती. ए जरा चालू कर. ए जितू
आणि रमेश चव्हाण आपल्याला यावर्षी सुद्धा भेटलेले आहेत. बघू जरा आतमध्ये गेल्यानंतर बघू.
चला चप्पल काढा जरा आता.
आता थोड्याच वेळात आमच्या आरतीला सुरुवात होणार आहे. तयारी करायला लावलेली इकडं सर्व. ते रघुच्या तोंडावर माशा बसल्यात. ते बघ ते बघ, अरे माशा उसक. हा मोरया.
ए चालू करा जरा आता आरती. रमेश, ए रमेश, चल पुढे. ए राजा सोड. दो तीन.
आता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जायाचे, सर्वांगी सुंदर उडते नोराची, जय जय मानव जय देव जय देव. कुमरा चंदना उडे कुंकुम गंगरा गुण शोभ शोभ
ये ये पुढे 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 पुढे.
आहे माझा माय बाप यो विठ्ठले माझे माऊली रे, माझ्या पंढरीराया यो विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. चला सागर व्हायला आता बसायला जागा भेटले. इकडे आपले दीपक भाई यांचा काही नादच नाही, एक नंबर. आता आरती वगैरे झाली, आता आम्हाला स्वीट भेटणार आहे थोड्याच वेळात आणि नाश्ता वगैरे भेटणार आहे. बोल बोल बोल. सर्वांना आता नाश्ता वाटायला सुरुवात झालेली आहे. ये बाय भाई, नाश्त्याचा आयटम दाखव काय काय नाश्त्याचा आयटम. हे सर्व नाश्त्याला जलेबी फाफडा, जलेबी फाफडा आणि हे समोसा आहे आणि पेढा आहे.
पेढा घे, पेढा घे. ए पेढा घे, याला दे, याला दे. पेढा घे, पेढा घे.
पेढे उचला एक एक, अर्धे अर्धे घ्या, अर्धे अर्धे घ्या.
अर्धा अर्धा घ्या, अर्धा अर्धा.
ए गुरु, अर्धा घ्या, फुकट नको. हे बघ, हे बघ, हे बघ, चार घेतले बघ. ए, चार घेतले त्यांनी.
आपल्याला एक पेढा भेटला आहे.
आपल्याला एक पेढा भेटला.
लाज वाटते का चार घ्यायला?
वाईट वाला भारी आहे.
चालू आहे.
काय सगळे घेतले, मीच घेतले आणि आवडला तो.
मंग्यानी पेढ्याचा ताव मारायला लावलेला आहे.
ए मंग्याने कमसे कम पाच पेढे खाल्लेले आहेत.
चार पेढे खाल्ले वाटतं.
मंग्याने पाच पेढे खाल्ले, सगळ्यांना अर्धा अर्धा वाटून. आता तिसरा घा-
सागरला तर नाश्ता भेटला.
मंगेश दलवीनी पंधरा पेढे खाल्ले आणि दो- देऊन दिले पैसे किती दिले? दोनशे रुपये. दोनशे रुपयाचा चारशे रुपये वसूल करणार आहे तो आज.
सगळ्यांना अर्धा अर्धे पेढे चाललेले आहेत.
गुरु डायरे.
मंगेश, हे मंगेश, कशी आहे क्वालिटी, कशी आहे आणि क्वांटिटी कशी आहे? चला, आपल्याला पण नाश्ता आलेला आहे. आपण आता नाश्ता करून घेऊ. हे सर्व नेरळवाले आलेले आहेत आता. फ्लॅश आहे आणि काले ओके, त्यामुळे कडे व्हिडिओ जरा हे नाही ना. हे बघ, हे बघ, हा हा यांनी माझा पेढा चोरला आहे आता जस्ट. हो हो, यांनी माझा पेढा चोरलेला आहे. हा, ब्लॉग मध्ये. Okay okay. आमचे परममित्र रमेश चव्हाण आलेले आहेत. ए रमेश.
नमस्कार, जय भारत, जय महाराष्ट्र. अ, आज अ, या ठिकाणी अ, सालाबादप्रमाणे आमचा शिलेदार ग्रुप जवळजवळ एक अ, मा- माझ्या कारकिर्दीमध्ये एक एकवीस वर्ष मला झालेले आहेत, मी हा प्रवास करतोय आणि आज खरोखरच अ, त्या निमित्ताने मला या शिलेदार ग्रुपमधील सर्व सदस्य, सभासद, अध्यक्ष महोदय या सर्वांनी मला एक आवर्जून एक फॅमिली मेंबर असं म्हणून एक इन्व्हिटेशन दिलं. त्या त्यावरून मी आज त्यांच्या शब्दाला अ, मान देऊन मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आणि खरोखरच आज सांगायचं तात्पर्य असं आहे की आज खरोखर चांगल्या पद्धतीने सर्वांनी एक मेहनत घेऊन आणि चांगला हा दसरा जो सालाबादप्रमाणे आपण साजरा करतो तो त्यांनी खरोखरच साजरा उत्कृष्ट पद्धतीने केलेला आहे.
मंग्याला दोन.
जसं की यापूर्वी आम्ही करायचो तीच पद्धतीने आज या रुटीनला चालू ठेवलेली आहे. खरंच मला त्या गोष्टीचा आनंद आहे आणि कौतुक देखील वाटतं की आपली जी पुढची भावी पिढी आहे ती खरोखर चांगल्या पद्धतीने काम करते. आणि सांगायचं तात्पर्य असं की जे
मागे क्षेत्रामध्ये दोन समोसे दे ना जरा.
आपले जे आहेत म्हणजे जे दिग्गज लोक आहेत त्यांना एक इन्व्हिटेशन देणं, त्यांना बोलवणं, एक प्रत्यक्षामध्ये भेट देणं हे एक वेगळा आनंद असतो. तो आज या यातून आम्हाला दिसून आलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचं असं मन मनपूर्वक असं आ- आभार, अभिनंदन व्यक्त करतो आणि सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा.
आणि दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे युट्यूब चॅनलचे आजी माजी आणि अम, अ, आमचे चॉकलेट बॉय, आमचे ब- गुरु डायरे यांना खरोखरच ते अ, सर्वांना म्हणजे जे आम्ही जे आम्ही जे काय तुमच्या समोर जे मांडतो ते ते पोहोचवण्याचे काम करतात. त्यांना देखील तुम्ही एक चांगलं युट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, कमेंट करा. आणि मी खूप खूप सर्वांना ए, पुन्हा एकदा शतशः मी धन्यवाद देतो. जय हिंद महाराष्ट्र, जय भारत, जय महाराष्ट्र.
चला तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.